आता कुठं निघाले तुम्ही?
आता गावाकडे.
कुठले आहेत?
लामकानी पटर.
लांब. किती कधी इकडे येता तुम्ही तालुक्यात?
आम्ही दिवाळीचे येतात.
दिवाळीपासून.
हां.
आता किती वर्षापासून येता तुम्ही इकडे?
आम्ही बरेच 7-8 वर्षापासून येत आहे.
दरवर्षी येता का?
हां, दरवर्षी येतात.
का तिकडे का चारा वगैरे नसतो का?
नाही नाही, चारा नसतो तिकडे.
चारा नसतो.
चारा नसतो.
मग कधी इकडे येता?
चाऱ्यासाठी येतात मग आम्ही इकडे. हां.
मग जून महिन्याच्या सुरुवातीला निघता मग हं? आता कधी पोहोचणार तुम्ही? आज कधी पोहोचणार तुम्ही?
आम्ही म्हणजे 8-10 दिवसात पोहोचलो.
8-10 दिवसात.
हां. चारा गावला तर धीरे धीरे जाऊ, नाही तर मग लय पाणी चाललं तर जोरात जाऊ, असं राहतं.
पाणी आला का मग थांबावं लागत असेल.
हा, कुठे बी मुक्काम करी द्यायचं आणि चालायचं.
अच्छा.
हां.
किती वाडे असतात?
वाडे भरपूर राहता, म्हणजे 20-25 वाडे राहता.
20-25 वाडे असतात.
हां.
काय नाव आहे?
माझे रामा ओंकार दगडे.
हां. दगडी आहे. ठीक.